नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका कोऱ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. पुन्हाच तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मुलांचं बघा हल्ली बाहेरचे पदार्थ खाणे प्रमाण वाढलं आहे, पण आज अगदी मुलांच्या आवडीची रेसिपी असणार आहे. पण व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही नेमकी कशी केली आहे ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता सुरुवातीला आपण सुकंच हे मिसळून घेणार आहोत. त्यांना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून जसं चपातीचं पीठ मळतो का नाही अगदी तसं मळायचं आहे. पण जर आपण चपातीचं सैलसर मळतो हे जरा घट्ट मळायचं आहे. तुमच्याकडे जर अगोदर चपातीसाठी पीठ मळलेलं असेल तर त्याच्यापासून हा नाश्ता करू शकता. सध्या माझ्याकडे चपातीचं पीठ मळलेलं नव्हतं म्हणून इथं मी ही पीठ किंवा कणिक भिजवून घेतले. आता वरून थोडंसं तेल लावून पुन्हा छान प्रकारे हे पीठ मरदून घेतलं आहे. बघा इथं आपलं हे पीठ छान प्रकारे मळून झालं आहे. आता ना आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे, तर दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. पीठ भिजलं ना तर छान आणखीन नाश्ता आपला होतो. झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा इथं ना मध्यम आकाराचे 2 बटाटे उकडून ह्याच्यावरची सालं काढून घेतलीत. बटाटा हा थंड झालेला आहे. आता आपल्याला हा खिसून घ्यायचा आहे. मी अगोदरच असं उकडून थंड करून सालं काढून घेतली म्हणजे कसं आपला व्हिडिओ ना जास्तीचा मोठा होणार नाही. आता इथं बारीक खिसणीने मी खिसून घेत आहे. तुम्हाला हवं तर मॅश करून घेऊ शकता, पण शक्यतो करून असं खिसून घेतला ना बटाटा तर एकसारखा छान प्रकारे खिसला जातो. आता मोठ्या भांड्यामध्येच बटाटा खिसून घ्यायचा, म्हणजे बाकीचे आपण जिन्नस ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ना, मग जास्तीची आपली भांडीसुद्धा खराब होत नाहीत. आता इथं आपला हा बटाटा खिसून झाला. आता आपल्याला एक फोडणी द्यायची ह्याला. ते म्हणजे फोडणी पात्रामध्ये बघा एक अर्धी पळी इतकं तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये ना पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच जिरे घातलेत आणि काही कढीपत्त्याची पानं ना चिरून घातलेले आहेत. छान प्रकारे आपली फोडणी तडतडली की या उकडलेल्या बटाट्याच्या वरती आपण घालून घेऊयात. आता आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ. हा नाश्ता कितपत करणार आहात का नाही, म्हणजे किती बटाटे उकडलेले घेतलेले आहेत त्याच्यानुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी एक पाव चमच इतकं मीठ घातलं आहे. बारीक चिरली कोथिंबीर आणि थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे तिखटपणा येण्यासाठी. तुम्ही इथं बारीक बारीक चिरून हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखट घातला तरीसुद्धा चालेल. पण हिरवी मिरची घातल्यामुळं काय होतं माहिती आहे काय, हा पदार्थ ज्यावेळेस मुलं खातील ना, मग मिरची जर असेल तर दाताखाली आली तर मुलांना तिखट लागेल ना, म्हणून इथं मी थोडंसं चिली फ्लेक्स वापरलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी अधिक करू शकता. आता सर्व छान असं मिसळून घेतलं आहे आणि छोटे छोटे ना ह्याला सिलेंडरचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन कुठले मसाले वगैरे ॲड करायचे असेल ना करू शकता. जसं की थोडंसं मिरपूड घातला तरी चालेल, आमचूर पावडर घालू शकता, जसं की चाट मसाला वापरला तरी चालेल. मी साधं प्लेनवालाच हा नाश्ता करत आहे. बघा एकदम छान छोटा छोटा सिलेंडरचा जसा आकार असतो तसा दिलेला आहे आणि थोडासा हा आपला बटाट्याचा मसाला उरलेला आहे तो बाजूला ठेवला आहे. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा छान प्रकारे भिजलेली आहे. आता जसे आपण चपाती करतो का नाही तसा एक उंडा घ्यायचा आणि छान सुकं पीठ गव्हाचं भुरभुरायचं आणि चपाती लाटून घेणार आहोत. पण जर अशी जाड लाटायचं, जास्तीचं जाड लाटायचं नाही किंवा पातळसुद्धा लाटायचं नाही. आज इथं हा मी नाश्ता करणार आहे ना तो गव्हाच्या पिठापासून करणार आहे. तुम्हाला हवं तर इथं मैदा वापरला तरीसुद्धा चालेल, पण मुलांसाठी हा नाश्ता करत असल्यामुळे ना शक्यतो करून गव्हाच्या पिठाचा वापर करा. म्हणजेच की आपली जी रेसिपी आहे ना ती मुलांसाठी करत असल्यामुळे आणखीनच पौष्टिक होईल.
बघा छान प्रकारे इथं जशी चपाती लाटतो तशी लाटून घेतले. आता आपल्याला काय करायचे आहेत, ह्याच्या ज्या कडा आहेत ना त्या कापून घ्यायच्या आहेत. बघा बाजारामध्ये ना अनहेल्दी पदार्थ जास्त प्रमाणात यायला लागलेत, जसं की पिझ्झा, बर्गर असो, नूडल्स असो किंवा पास्ता असो, पण ते खाऊन ना मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. त्याच्यामुळे मुलांच्या आवडतील असे पदार्थ तुम्ही घरच्या घरी बनवून देऊ शकता. बघा ह्याच्या कडा आहेत त्या काढून झाल्यात. ह्याला छान चौकोनी नाही जरा आयतकर असा आकार दिलेला आहे बघा. आणि आता आपण जे बटाट्याचे छोटे गोळे सिलेंडरसारखे करून ठेवले होते ना ते मध्यभागी ठेवून ना ह्याचा असा रोल करून घ्यायचा आहे. रोल करून झालं की थोडंसं हलक्या हाताने दाबायचं आहे आणि नंतर काटा चमचा असतो ना तर ह्याची जी टोकं आहेत ना ती अशी आपल्याला दाबून घ्यायची आहेत, म्हणजेच की ह्यांनी डिझाईन छान प्रकारे दिसते ना म्हणून. आता बघा आणखीन एक तुम्हाला दाखवते. छान प्रकारे आयत आहे का नाही चपातीचा, त्याच्यामध्ये हा आपण रोल ठेवायचा आणि बघा बस इतकंच ह्याचा असा रोल करायचा. छान प्रकारे असं पॅक करून घ्यायचं बरं का, म्हणजे बटाट्याचा मसाला ना बाहेर यायला नको. आता ज्या कडा आहेत त्या अशा नुसत्या जरा आपण दाबून घेणार आहोत काटे चमच्याने, म्हणजेच की दिसायला छान दिसतात. आणखीन एक ह्याला आपण आकार देणार आहोत ते पुढे तुम्हाला दाखवतेच. ह्याच्या अगोदर बघा मी वेगवेगळे प्रकारचे नूडल्स ह्याचेसुद्धा व्हिडिओ अपलोड केले आहेत, जसं की ज्वारीचे नूडल्स, गव्हाचे नूडल्स. म्हणजेच की तुम्ही जर मुलांना घरात असे पदार्थ बनवून दिलात तर त्यांना बाहेरच्या पदार्थांची जास्त आवड लागणार नाहीत. शिवाय तुम्हाला नेहमी नेहमी पदार्थ ते खायला मागतील आणि आपण घरी बनवल्यामुळे स्वच्छतेची काळजी घेऊन बनवतोच, शिवाय गव्हाच्या पिठापासून बनवत असल्यामुळे ना ते पौष्टिकसुद्धा असतात. आता बघा आणखीन एक आकार म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याकडे टूथपेस्ट असते का नाही, पण काटे चमच्याने बघा आकार म्हणजेच की डिझाईन केली का नाही, तिथं फक्त असं टूथपेस्टने तुम्हाला जवळ करायचं आहे, अति जास्त जवळसुद्धा करायचं नाही, कारण आपण हे ज्यावेळेस उकडून घेतो ना त्यावेळेस ते तुटले जातात म्हणून. आता बघा छान ह्याला ना असं चॉकलेटचा आकार येतो. मुलांना असं काहीतरी वेगळं असलं तर फार आवडतं का नाही म्हणून. बघा अगदी करायला सोपं आहे. मला हे काम जरी जरा किचकट वाटलं असेल तरीसुद्धा बिलकुलसुद्धा नाही. छान चपाती करून घ्यायची, कडा काढून घेतल्या, आयत असा आकार दिलाय बघा ह्यांना, आणि मध्येच आपण जे बटाट्याचे गोळे करून ठेवले ते सिलेंडरसारखा आकार तो ठेवून का नाही रोल करून घ्यायचा. सर्व ह्याचे फटाफट एका वेळेसच रोल करून घ्यायचे आणि नंतर काटे चमच्याने बघा फक्त असे कढाई जे आहेत ते दाबून घ्यायचे आहेत आपल्या, म्हणजेच की तिथनं मसाला पण येत नाही बाहेर आणि आकारसुद्धा छान येतो. नंतर काय काटे चमच्याने त्याला टॉफीचा आकार द्यायचा. अगदी तुम्ही मुलांना तयारी करून दिलात ना तर तुम्हाला हे टॉफीचा आकार जो आहे ना ते मुलंसुद्धा करून देतील बरं का. म्हणजे असलं काही काम असेल ना तर मुलांना ते फार आवडतं. आता बघा आपण ना हे सगळे टॉफी जे आहेत, जे चॉकलेट आहेत ना ते शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर वाफून घेऊ शकता. आता इथं मी काही चॉकलेटचा आकार हा करून घेतलेला आहे. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढईमध्ये बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ना 2 चमचे इतकं तेल घातलं आहे आणि आता आपण हा केलेला नाश्ता जो आहे चॉकलेटच्या आकाराचा तो एक एक करून सोडून देणार आहोत. पाण्यामध्ये कितपत मावतो तेवढा सोडून द्यायचा आहे, पण पाणी मात्र उकळतच असायला हवं. तुम्हाला म्हटलं होतं हा नाश्ता तुम्ही वाफून घेतला तरीसुद्धा चालेल. वाफून कसा घ्यायचा माहिती आहे का, चाळणीला तेल लावायचं आणि हा जो आपण नाश्ता केला आहे ना तो एक एक करून चाळणीवरती ठेवून घ्यायचा आणि 10 ते 12 मिनिटाची तुम्हाला वाफ काढून घ्यायचा आहे. झाला इथं तुमचा हा नाश्ता तयार. बघा छान प्रकारे उकळी यायला लागले. ह्याला चांगलं 7 ते 8 मिनटं आपण असं शिजून घेणार आहोत मध्यम आचेवरती.
ज्यावेळेस आपले हे शिजून होते ना त्यावेळेस हे पाण्यावरती असे तरंगायला लागतील, तेव्हा समजायचे आपले तयार झाले. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि खाली एका चाळणीवरती आपण काढून घेऊयात. म्हणजे ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. नाश्ता शिजवून घेतलेलं हे पाणी आहे का नाही ते आपल्याला टाकून घ्यायचं नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं सूप करण्यासाठी हे पाणी वापरू शकता. खूप पौष्टिक असं पाणी आहे. अगदी तसंच जरी पिलात तरीसुद्धा पिण्यासाठी छान लागतं. आता आपण ना ह्या नाश्त्याला फोडणी देऊयात. त्यासाठी बघा पॅनमध्ये ना अर्धी पळी इतकं तेल घातलं आहे, आलं आणि लसूण ना ह्याची पेस्ट घातली आणि छान प्रकारे कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आपण टॅमॅटो सॉस. तर साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं टॅमॅटो सॉस घातलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत सोया सॉस, ते सुद्धा 1 चमचा घातला आहे. छान प्रकारे आता आपण हे परतून घेऊयात. आता आपण तयार केलेला जो नाश्ता होता ना तो संपूर्ण घालून घेऊया त्याच्यामध्ये आणि आपल्याला छान प्रकारे परतून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही भाज्या घालायच्या असतील ना घालू शकता. जसं की तेल टाकून आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायचे तुम्हाला आणि मग त्याच्यामध्ये कांदा, सिमला मिरची, गाजर ह्याचे मोठे तुकडे करून ना छान प्रकारे तुम्हाला फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ, त्याचबरोबर मिरपूड हे घालून अशा प्रकारे जरी नाश्ता केला तरीसुद्धा चालेल. मी इथं काही भाज्या वापरलेल्या नाहीत, सिम्पलमध्येच हा नाश्ता घालून परतून घेतलं. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा मिसळून घेतलं. तुमच्याकडे कांद्याची पात असेल ना तर बारीक बारीक चिरून ही इथं वरून वापरलात ना तर अतिउत्तमच आहे. आता छान प्रकारे हे फ्राय झालं की गॅस बंद करून घेऊयात. बघा अगदी बघूनच खाऊ वाटणारा मस्त चटपटीत असा आपला नाश्ता तयार झाला. मुलं जर बाहेरचा पास्ता नूडल्स जर मागत असतील ना त्याऐवजी तुम्ही जर असे पदार्थ बनवून घरच्या घरी दिलात त्यांना ह्या पदार्थाची आवड लागेल. मुलं स्वतःहून बाहेरचे पदार्थ खायला टाळतील इतकी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. अगदी सोपं आहे नाश्ता करायला. ऑलरेडी अगोदरचंच गव्हाचं पीठ मळलेलं असलं तर झटपट नाश्ता होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. छान आहे का नाही रेसिपी? पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, ते सुद्धा करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.